नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ईश्वर म्हणजे काय. तर मंडळी, कर्म आणि भाग्याच्या या खेळात ईश्वर कुठे आहे? ईश्वर म्हणजे कोण? तो मंदिरात आहे की आपल्या मनात? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देव तेथेच आहे जिथे सत्य आहे, करुणा आहे आणि प्रेम आहे. प्रार्थना केल्याने ईश्वर जवळ येतो, पण मन शुद्ध केल्याने, सत्कर्म केल्याने, सत्य मार्गाने चालल्याने आपण ईश्वराशी एकरूप होतो. ईश्वर म्हणजे केवळ देवळात बसलेला देव नव्हे. ईश्वर म्हणजे आपल्यातील सद्बुद्धी, विवेक आणि आपण जेव्हा सत्य व मार्ग अनुसरतो तेव्हा आपल्याला साथ देणारी ती दिव्य शक्ती आहे. ईश्वर आपला न्यायाधीश नाही, तो मार्गदर्शक आहे. आपण चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा मनात एक अस्वस्थता निर्माण होते, तीच चेतना म्हणजे ईश्वर. आपण जे कर्म करतो त्याची फळं आपल्यालाच मिळतात, पण ईश्वर आपल्याला समज देतो, संयम देतो आणि योग्य दिशा दाखवतो. ईश्वराचा अर्थ फक्त भक्ती नव्हे, तर जाणीवा आहेत. जो माणूस प्रत्येक माणसात देव पाहतो त्याच्या कर्मात सत्य असतं आणि त्याचं भाग्यही तेजस्वी होतं. ईश्वर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो एक देवळातला मूर्तिरूप, एखादी पूजा, मंत्र, भजन किंवा एक दूरवर बसलेली सर्व शक्तिमान सत्ता. पण प्रश्न असा आहे की ईश्वर खरोखर बाहेर कुठे आहे का, की तो आपल्याच आत दडलेला आहे? आणि जर तो आपल्या आत असेल तर आपण त्याला अनुभवत का नाही? या सगळ्याचा खोल अर्थ समजून घेताना आपल्याला एक वेगळीच आध्यात्मिक दृष्टी मिळते. आता पाहूया ईश्वर म्हणजे काय. ईश्वर ही केवळ एक मूर्ती नाही, तो एक तत्व आहे, एक दिव्य चेतना, एक अमर, अखंड आणि सर्वव्यापक ऊर्जा आहे. उपनिषदांमध्ये म्हटलं आहे, सर्व खल्विदम ब्रह्म, म्हणजेच हे सर्व विश्वच ब्रह्म आहे. ईश्वर कुठेतरी अलिप्त नसतो, तो सगळ्यात आहे, सगळ्यातून आहे आणि सगळ्यांमध्ये प्रकट होतो. तो साक्षात आत्मरूप आहे. आत्मा हा ईश्वराचा अंश आहे. त्यामुळे प्रत्येक माणसात ईश्वराचे दर्शन शक्य आहे. हेच संतांचा अनुभव आहे. ईश्वर आपल्या आत आहे हे काय खरं होय? संत, ऋषी, योगी यांचं स्पष्ट सांगणं आहे, ईश्वर हा बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. पण आपण त्याला का अनुभवत नाही? कारण आपलं मन बाह्य गोष्टीत गुंतलेलं असतं. आपलं अंतःकरण अजून शुद्ध झालेलं नसतं. जसं धुक्यामुळे सूर्य दिसत नाही, तसंच अहंकार, लोभ, राग, द्वेष यांच्या धुक्यामुळे आपल्याला अंतर्गत ईश्वर दिसत नाही.
संत ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? आपुलाची ज्ञानी जाहला अनुभवे तो परमात्मा. म्हणजेच आपण जर स्वतःकडे पाहिलं, मनात डोकावलं तर परमात्मा सापडतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, आपुला जीव ईश्वराशी मिळवावा. त्यांनी नामस्मरण हे त्यासाठी सर्वोत्तम साधन सांगितलं आहे. ईश्वर म्हणजे एक शक्ती असली तरी तो फक्त न्यायनिष्ठ नसून तो करुणामय, प्रेमळ आणि आपुलकीचा सागर आहे. श्रीकृष्ण गीतेत स्पष्ट सांगतात, मी सर्व प्राण्यांमध्ये सम आहे. त्यांचं प्रेम, त्याची कृपा कोणावरही संकुचित नाही. पण आपण त्याला अनुभवू शकतो जेव्हा आपलं मन निर्मळ होतं. आपण अनेकदा म्हणतो, देवाची इच्छा होती म्हणून झालं. हे म्हणणं काही वेळा आपल्याला निराशेने हार मानून बोलायला लावते. पण आध्यात्मिक दृष्टिकोन असा आहे, ईश्वराची इच्छा कधीच आपल्या विरुद्ध नसते. ती आपल्यासाठीच असते. ती आपल्या दीर्घकालीन भल्यासाठी असते. म्हणूनच समर्पण महत्त्वाचं आहे. समर्पण म्हणजे हार मानणं नव्हे. समर्पण म्हणजे ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे. जे घडत आहे त्यात काहीतरी शिकवण आहे हे मान्य करणे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, अहम आत्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः. मी प्रत्येक जीवाच्या हृदयात आहे. हे ऐकून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण ईश्वरापासून वेगळे नाही. आपला आत्मा हाच ईश्वराचा अंश आहे. म्हणूनच जेव्हा आपण आत्मज्ञान प्राप्त करतो तेव्हा आपण ईश्वराचं स्वरूपच ओळखतो. कधीकधी लोक विचारतात, देवळात जावं का, पूजा करावी का? उत्तर असं आहे, होय, बाह्य साधनं उपयोगी आहेत, पण ती शेवट नसून मार्ग आहेत. खरा हेतू आहे मनाची निर्मिती आणि ईश्वरप्राप्ती. बाह्य साधनं अधिक अंतर्मनाची साधना बरोबर खरा ईश्वराचा अनुभव. पूजेमधून श्रद्धा मिळते, भजनातून भावना मिळतात, ध्यानातून अंतरंग होते आणि सेवामधून ईश्वरात एकात्मता येते. ईश्वर असा नाही की तो फक्त यशात, उत्सवात किंवा आनंदातच आपल्याजवळ असतो. खरं तर ईश्वर सर्वात जवळ असतो जेव्हा आपण अंधारात असतो, संकटात असतो, जेव्हा आपण खचतो, जेव्हा आपल्यावर संकट येतात, जेव्हा सगळे साथ सोडतात, तेव्हा ईश्वर आपल्याला धरून ठेवतो. पण तो अनुभवायचा असेल तर आपल्याला आपल्या मनाची शांतता राखावी लागते, समर्पणाची भावना ठेवावी लागते. ईश्वरप्राप्ती म्हणजे काही गूढ सिद्धी मिळवणं नव्हे. ईश्वरप्राप्ती म्हणजे स्वतःच्या स्वभावात, कृतीत आणि विचारात ईश्वर जागवणं. जिथे प्रेम आहे तिथे ईश्वर आहे, जिथे क्षमा आहे तिथे ईश्वर आहे, जिथे सत्य आहे तिथे ईश्वर आहे. आपल्याला कुठेही जावं लागत नाही, फक्त आपल्याला स्वतःमध्ये डोकवावं लागतं.
निष्कर्ष असा आहे, ईश्वर ही केवळ बाह्य सत्ता नसून तो आपल्या प्रत्येक श्वासात आहे. आपण जर अंतःकरणात डोकावलं तर आपल्याला परमात्म्याचं अस्तित्व जाणवेल. श्रद्धा, सेवा, समर्पण आणि साधना हाच त्याचा मार्ग आहे. ईश्वर बाहेर शोधू नका, तो आपल्यातच आहे. ईश्वर दूर नाही, तो आपल्या श्वासात आहे, आपल्या अंतःकरणात आहे. फक्त आपण थोडं थांबलं, डोकावलं तर त्याचा स्पर्श आपल्याला जाणवेल. ईश्वर ही संकल्पना नाही, तो एक अनुभव आहे. तर मंडळी, जर हा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासात काय जाणवलं, काय शिकायला मिळालं, तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास आवडला का, कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशीच आध्यात्मिक शिदोरी मिळवत राहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.